पत्रकारांवर दबाव आणून चालू आहे सर, पत्रकारांवर राजकीय उमेदवारांकडून दबाव तंत्र चालू आहे, काय सांगाल?
कसं आहे, आता विधानसभेची राजकीय रणधुमाळी चालू झालेली आहे आणि पत्रकारांचं कामच आहे वार्तांकन करण्याचं आणि त्या अनुषंगाने जर कोणी राजकीय दबाव देऊन पत्रकारांना जर धमकावत असेल किंवा कोणती भाषा वापरत असेल तर त्या पत्रकारांनी आमच्या पत्रकार संरक्षण समितीशी संपर्क साधावा. आम्ही त्याच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उभे टाकू.
आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा बिल कोण्याही परिस्थितीत वाजू शकते. अशा परिस्थितीमध्ये आमचे सोशल मीडियाचे पत्रकार असो, प्रिंट मीडियाचे पत्रकार असो, चॅनलचे पत्रकार असो, विविध पत्रकार संघटनेतील पत्रकार सदस्य असो, त्यांनी विविध विधानसभेमध्ये जाऊन विरोधात किंवा त्या पक्षामध्ये वर्तमान करत आहेत आणि वर्तमान करता वेळेस कोणी जर राजकीय पुढारी त्यांच्यावर दबावतंत्र जर निर्माण करत असेल तर त्या पत्रकारांनी निसंकोचपणे पत्रकार संरक्षण समितीशी संपर्क साधावा. आमचे पत्रकार संरक्षण जिल्हाध्यक्ष महेंद्रदादा गायकवाड, राष्ट्रीय अध्यक्ष विनोदभाऊ पत्रे यांच्या मार्गदर्शनानुसार पत्रकार कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांनी पत्रकार संरक्षण समिती यांच्याकडे संपर्क साधावा.